गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2 कडील विनयभंगाच्या गुन्ह्यातील फरार असलेला रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील गुन्ह्यातील पाहिजे फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 27/1/2025 रोजी रात्री 12:15च्या सुमारास फिर्यादी हे त्यांच्या राहत्या घरी परिवारासह झोपलेले असताना आरोपी नामे मयूर वाघमारे यांनी अश्लील घाणेरड्या शब्दात शिवीगाळ व मारहाण करून फिर्यादीस घराच्या बाहेर ओढत आणून त्यांचा विनयभंग करून मनास लज्जा उत्पन्न होईल असा प्रकार करून पळून गेला. त्यावरून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 74, 75(2), 79, 332(3), 355, 115(2), 351(3) प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता, तो मिळून येत नव्हता. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना दिनांक 9/6/2025 रोजी पोलीस हवालदार वाहक नितीन फुलमाळी यांना वरील गुन्ह्यातील आरोपी नामे मयूर वाघमारे यांनी केला असून सदरचा आरोपी हा दत्त मंदिर सिग्नल परिसरात वावरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांना देऊन त्यांनी पोलीस पथकास मार्गदर्शन करून गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, बाळूहरी शेळके, शंकर काळे, संजय पोर्टिदे यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे नमूद पाहिजे आरोपी याच्या राहत्या परिसरात शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलं. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव मयूर उर्फ चिंट्या विवेकानंद वाघमारे, वय 28 वर्ष, राहणार रोजा कॉलनी, दत्त मंदिर, मोटवाणी रोड, नाशिक रोड असं सांगितलं. त्याची सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद्र गांगुर्डे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, शंकर काळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, जितेंद्र वंजिरे अशांनी केलेली आहे.